मित्रांनो नमस्कार. आज आहे 5 जुलै आणि संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज काय राहणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर माहिती बघूया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी विदर्भ, त्यानंतर मराठवाडा, सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा काहीसा उत्तरेकडचा परिसर आणि कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम, मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. सविस्तररित्या बघूया कोणकोणते ते जिल्हे राहणार आहे. ते सर्वात आधी जो पूर्व विदर्भाचा परिसर आहे म्हणजेच यामध्ये नागपूर आहे, त्यानंतर घोटी आहे, संसार आहे, शिवनी आहे, वारशिवनी, गोंदिया, भंडारा, उमरेड, देसाईगंज या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही परिसरामध्ये म्हणजेच जसे की गोंदिया आहे, डोंगरगड आहे, अंबागड चौकीचा उत्तरेकडचा परिसर, सोबतच देसाईगंज या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर कापसी, भामरागड, अहेरी आहे, त्यानंतर बारसूर आहे, बिजापूर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा, सोबतच पांढरकवडा, ताडोब्याचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच उत्तरेकडे म्हणजेच नागपूर आहे, त्यानंतर नागपूर आहे, उमरेड, भंडारा, घोटी, संसार, कोंढाली, वर्धा या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो पांढरकवड्याचा उत्तरेकडचा परिसर, यवतमाळ, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, सोबतच हिंगोली, वाशिम, कारंजा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये पावसाचा जोर कमी सुद्धा राहू शकतो, तर काही भागामध्ये म्हणजे जसं की यवतमाळ आहे, कारंजा आहे, सोबतच पुसदचा उत्तरेकडचा भाग, वाशिमचा उत्तर पूर्व पश्चिमेकडचा परिसर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो अमरावती आहे, आर्वी आहे, वर्धा आहे, त्यानंतर अचलपूर, अकोट, अकोला, सोबतच कारंजाचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर येलो अलर्ट राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो खामगाव, चिखली, बुलढाणा आणि लोणार सोबतच सिल्लोड या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर दक्षिणेकडे म्हणजेच सैलू, हिंगोली, त्यानंतर नांदेड, वागला आहे, सोबतच परभणी, परळी, माजलगाव, बीड या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे देगलूर, बिदार, बसव कल्याण आहे, उदगीर आहे, अहमदपूर आहे, परळी आहे या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज किंवा रिमझिम पावसाचे ढगाळ वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर लातूर, पेठ, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, बार्शी, त्यानंतर करमाळा, जामखेड, बीड, कैज या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. सर्वदूर असा पावसाचा अंदाज किंवा जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी रिमझिम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. सोबतच मित्रांनो दक्षिणेकडे जर बघायचं झालं म्हणजेच पंढरपूर आहे, त्यानंतर इंदी आहे, वैजापूर आहे, जामखांडी, रायबाग, जत, सांगली, विटा, वडूज, सोबतच उत्तरेकडे बारामती, दौंड, इंदापूर आणि करमाळा हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आपल्याला जास्त करून बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर पाचोरा आहे, धुळे, शिरपूर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर नंदुरबार, साक्री, नवापूर, औवा आणि वायरा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण, खास करून हलक्याच पावसाचे वातावरण या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे मालेगाव आहे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, त्यानंतर पैठण आहे, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर वाढत जाईल, म्हणजेच जालना, लोणार, सैलू, माजलगाव, चिखली, बुलढाण्याचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे अहिल्यानगर आहे, जामखेड, करमाळा आपण बघितलेच, या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नाशिकपासून इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. तर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली सोबतच मुंबई, खोपोली, खेड, पुणे आणि जुन्नर या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज, तर काही परिसरामध्ये खास करून किनारपट्टीलगत भागादरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सोबतच रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी, गोवा आणि पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर हा जेवढा पण किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर राहणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. खास करून जो कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा टोक आहे म्हणजेच राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर मित्रांनो, पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत चाललेला आहे, म्हणजेच निपणी आहे, रायबाग आहे, गोकाक आहे, जामखांडी, जत, सांगली, कोडोली, कराड, विटा, वडूज, सातारा हा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर राहणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामधील आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्राचा काहीसा भाग सोडता आपल्याला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक 5 जुलै रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.